बेकायदेशीर गोमांस विक्री करणाऱ्याला पोलिसांनी लावला मोका. बेकायदेशीर गोमांस विक्री, अवैध वाहतूक, त्याचबरोबर कत्तलखान्यात जनावरांना अमानुष वागणूक देणाऱ्या आरोपीला बदलापूर पोलिसांनी मोक्का लावलाय. केश शेख असे मोक्का लावलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणात एकूण तीन जणांना पोलिसांनी अटक केली होती. बदलापूर पश्चिमेच्या दर्गा मोहल्ला भागात शेख आपल्या साथीदारांसह बेकायदेशीररित्या गोमांस विक्री करत होता. शिवाय जनावरांना अमानुष वागणूक आणि त्याचबरोबर बेकायदेशीर वाहतूक करत होता. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हे दाखल करून त्याचा शोध सुरू केला होता. मात्र केश हा फरार झाला होता. बदलापूर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे केश आणि त्याच्या दोन साथीदारांना ताब्यात घेतलं आहे. मात्र केशवर याआधी देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याने त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
बदलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, मागच्या नऊ अ, जूनला अ, सदरचा अ, गुन्हा जो आहे तो दाखल झाला होता. त्यामध्ये अ, सुरुवातीला पी एस आय जाधव यांनी तपास अ, केला होता आणि त्यानंतर संबंधित क्राईम पीटर जे आहेत पी आय गज्जल यांनी तपास अ, हातात घेतला होता. सदर आरोपितांचे पूर्वाश्रमीचे रेकॉर्ड पाहता अ, या गुन्ह्याला अ, आम्ही माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, मोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. यामध्ये एकूण चार आरोपी होते. त्यातल्या तीन आरोपींना म- माननीय न्यायालयाने एकोणतीस अ, जुलैपर्यंत अ, पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये आणखी इतर काही इसम अ, समाविष्ट आहेत का आणि ह्या अ, गोष्टीमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे का, या अनुषंगाने तपास जो आहे ए सी पी श्री शैलेश काळे अ, हे करत आहेत. अ, त्यांचं एकंदरीत रेकॉर्ड पाहून अ, त्यात जर ते अ, समाविष्ट होऊ होऊ शकत असेल तर त्याचा अवश्य समावेश आम्ही अ, संबंधित सी आरमध्ये करून अ, जास्तीत जास्त अ, या कठोर कायद्याची अंमलबजावणी अ, ठाणे शहर पोलिसांकडून होणार आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Badlapur.